राजन विचारेंसारखे आम्हाला नेते पाहिजेत म्हणून राजन विचारे साहेबांना आपल्याला विजयी करायचं आहे.
फॉर्मॅलिटी म्हणून, एक औपचारिकता म्हणून निवडणुका तर होणारच आहे आणि त्या निवडणुकीमध्ये लाखोच्या मताधिक्याने राजन विचारे यांना आपण प्रचंड मताने निवडून देऊया आणि आपल्या समस्या, आपले प्रश्न ते मार्गी निश्चितच लावतील, कारण ते बोलतात ते करतात, बो ते क-, बो-, बोलत नाही ते करत नाहीत. तुम्हाला जे जे आश्वासन दिलेले आहे, आता मनोज साहेबांनी जे जे आश्वासन दिलेले आहे ते प्रत्येक आश्वासन राजन विचारे पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
खासदार साहेबांनी सगळ्यांशी संवाद साधला, सगळ्यांना सगळ्यांचे काय काय प्रश्न होते ते सगळ्यांनी मांडले. पण आम्हाला शंभर टक्के गेले आहे का गेल्या पाच वर्षाला पण राजन विचारे साहेबांनी खूप छान काम केलेलं, या यावेळेस पण खूप चांग चांगलं काम करणार. सगळ्यांनी काय काय समस्या होत्या त्या मांडल्या. मी पण काय ठाण्याच्या काय रेल्वेच्या संदर्भात काही सं समस्या मांडल्या होत्या, तर खासदार साहेबांनी सांगितलं इलेक्शन नंतर मी शंभर टक्के काम करणार ना, आम्ही जे काम सांगतो ते साहेब करत असतात. साहेबांना शुभेच्छा आमच्या आणि शंभर टक्के साहेब निवडून येणार, वन साईड सीट निवडून येणार एवढी आम्हाला गॅरंटी आहे. नागरिकांना हेच सांगणार का वीस तारखेला साहेबांना मशालीवर मशाली या चिन्हावर मतदान करा, साहेबांना भरघोस मतानं निवडून द्या.